Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
विट्यात अनिल म. बाबर भाजपमधून आऊट,
उद्या माझ्या नगराध्यक्ष पदाचा अर्ज भरताना सगळे असतील.
पाटील-पडळकर यांची मोठी खेळी.
कधीही आमचा दुरावा न होता सगळी चर्चा व्यवस्थित चालू होती. वेळ योग्य यायला लागते ती पद्धतीने वेळ झालेली झालेली आहे सगळं. आता
काय घडलं पडद्यामागच्या राजकारणात?
कुणाच्याही मनात काही कुठलीही शंका त्या ठिकाणी नाही की भारतीय जनता पार्टी एक संघ आहे.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. गेल्या अनेक दिवसांपासून नगराध्यक्ष पदाचे बाशिंग गुडघ्याला बांधून बसणाऱ्या अनिल म. बाबर यांचा भाजपमधून पत्ता कट करण्यात आला. विट्याच्या राजकारणात पाटील-पडळकर यांनी ही मोठी खेळी केली. पडद्यामागच्या राजकारणात मोठे डावपेच घडले. गेल्या पन्नास वर्षापासून विटा नगरपालिकेवर एखाती सत्ता असणारे माजी आमदार सदाशिवराव पाटील हे या घडामोडीत किंगमेकर ठरले. त्यांनी अनिल म. बाबर यांचा नगराध्यक्ष पदासाठी भाजपमधून पत्ता कट करत आपले विट्यावरचं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. याबाबत अनिल म. बाबर हे काय निर्णय घेतात याकडे अनेकांच्या नजरा लागल्या. विटा नगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलं. नगराध्यक्ष पदासाठी महिला ओबीसी आरक्षण पडलं आणि तेव्हापासून अनेकांनी नगराध्यक्ष पदासाठी तयारी सुरू केली.
भारतीय जनता पार्टीकडून अनिल म बाबर यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी माझ्या पत्नी देवता बाबर यांना मिळणार असल्याचं त्यांनी वेळोवेळी सांगितलं होतं. गेल्या अनेक दिवसापासून ते यावर आपली दावेदारी करत होते. मात्र अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी त्यांचा पाटील गटातील या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीवरून पत्ता कट केलाय. बाबर यांनी नगरसेवक पदासाठी सहा जागा व नगराध्यक्ष पदाची एक जागा आपल्याला मिळावी अशी मागणी त्यांनी पाटील गटाकडे केलेली होती. मात्र पाटील गटानं त्यांना खालील कोणत्याही जागा मिळणार नसून नगराध्यक्ष पदाची जागा देण्याची तयारी दर्शवली. मात्र याला अनिल बाबर यांनी नकार दिला. त्यामुळे पाटील गटानं धक्कातंत्र वापरत अनिल म बाबर यांच्या पत्नी देवता बाबर यांचा आपल्या गटातून पत्ता कट केला. खरं तर अनिल बाबर यांच्या उमेदवारीला सुरुवातीपासूनच पाटील गटातून विरोध होत असल्याचं बोललं जात होतं. सदाशिवराव पाटील हे या निवडणुकीत काय निर्णय घेतात याकडे अनेकांच्या नजरा लागल्या होत्या. बाबर यांनी पक्ष आपल्यालाच उमेदवारी देणार असं सांगितलं होतं. मात्र सदाशिवराव पाटील यांनी धक्कातंत्र वापरत अनिल म बाबर यांना थेट कात्रजचा घाट दाखवलाय. अनिल म बाबर यांच्यावरील या मोठ्या राजकीय खेळीनंतर ते काय निर्णय घेतात याकडे अनेकांच्या नजरा लागल्या. मात्र पडद्यामागं अजूनही काही मोठ्या घडामोडी घडतात का, त्यावर Star news marathi बारीक लक्ष ठेवून आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.